सत्ताधारी आमदारांना दिलेला पाच कोटींचा निधी ही लाच आहे असा हल्लाबोल खासदार संजय राऊतांनी केलाय. केवळ सत्ताधारी आमदारांनाच निधी देणं हे लोकशाही विरोधी कारस्थान आहे असंही त्यांनी म्हटलंय. तुम्हाला निधी हवा असेल तर आमच्या पक्षात या असं महायुती सरकारकडून सुरू असल्याचा घणाघातही त्यांनी केलाय.
गेल्या काही काळापासून हा एक नवीन पायंडा पडला आहे. विशेषतः देवेंद्र फडणवीस आणि मिंधे यांच्या हातात सत्ता आल्यापासून जे आपल्याला पाठिंबा देणारे लोक आहेत त्यांना निधी द्यायचा. लोकशाही विरोधी असं कारस्थान. तुम्हाला जर निधी हवा असेल तर आमच्या पक्षात या. म्हणजे विकास हा पक्ष बघून ठरवला जातो. देशाच्या राष्ट्रपतींनी गांभीर्याने दखल घ्यावी असं हे प्रकरण. ही लाच आहे. पाच कोटी रुपये ही लाच आहे. मी त्याला विकास निधी वगैरे म्हणत नाही. आपापल्या आमदारांना दिलेले पाच कोटी ही एक प्रकारे लाच आहे. यातून किती विकास कामं होतील हे माहीत नाही, पण कमिशनबाजी नक्की.